जय भवानी, जय भवानी! औरंग्याच्या बैलाला रे, औरंग्याच्या बैलाला रे! जय भवानी, जय भवानी! धर्मवीर संभाजी महाराज की जय! भवानी! औरंग्याच्या बैलाला रे! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम!
पूर्ण मुंबई क्षेत्र, महाराष्ट्र आणि गोवामध्ये पूर्ण प्रखंडस्थानी म्हणजे तालुक्यास्थानी आणि जिल्हास्थानी या कुकर्मा औरंग्याची कबर ही हटवली गेली पाहिजे. विश्व हिंदू परिषदच्या माध्यमाने बजरंग दल या सर्व काही आंदोलनाचं नेतृत्व करत आहे. सरकारने आणि प्रशासकाने याच्यात सर्व काही गांभीर्य घेऊन जनमानसांची, भारतीय हिंदू माणसांची ही भावना घेऊन मनात विचार करून ज्या औरंग्याने अतोनात हाल करून आमचे राजे संभाजींचे हाल केले आणि त्यांची कबर याच आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, जेणेकरून भारतात आहे. म्हणजे औरंगजेब हा काही आपला आदर्श नाही आहे, या देशाचा आदर्श नाही. औरंगजेब हा बाहेरून आलेला आक्रांता होता आणि या आक्रांताचा कुठलाही भारतीय मुसलमान हा लागूल चागूल करत नाही. म्हणून इथं असलेला सर्व मुसलमान यांचा आम्ही आदरच करतो. जो या देशाचा खातो, या देशाचा अभिमान बाळगतो, तो भारतीय मुसलमान आहे. आणि या देशात राहून जो मुसलमान या देशाविषयी आविर्भाव त्याच्या मनात असेल की हा देश माझा नाही, त्याचं इथं राहता कामा नये, आणि असा असलेला कुकर्मा औरंग्याची कबर या देशात राहू राहू नये असं वाटतं. आणि ज्या पद्धतीने जे सरकारने आणि प्रशासनाने दखल घेतली नाही, ज्या पद्धतीने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बाबरी मस्जिदीविषयी झालं, त्याच पद्धतीने बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद हे आंदोलन करून या कुकर्मा औरंग्याची कबर ही खोदून काढण्यात येईल असं बजरंग दलच्या माध्यमाने आणि विश्व हिंदू परिषदच्या माध्यमाने सांगू इच्छितो.
कारसेवेत.